रामवाडीच्या मॅटरमध्ये हेच लोक आहेत, दिल्ली गेटच्या मॅटरमध्ये हेच लोक आहेत, चितळे रोडच्या मॅटरमध्ये हेच लोक गाडीवर धिंगाणा घालताना दिसतात. मग जे बेकरीमध्ये जो हल्ला झाला आहे तो 100% यांचाच कुठं ना कुठं यांचा सहभाग असल्याची शक्यता आहे. त्या व्हिडिओमध्ये जे 8 आरोपी पकडले गेले त्याच्यातला एक व्यक्ती त्या व्यक्तीच्या मागं उभा आहे आणि याचाच एक भाऊ या व्यक्ती जे बजरंग दलाचा जो पदाधिकारी आहे त्याच्यासोबत नेहमी असतो. आता एकीकडे तुम्ही म्हणता काही संबंध नाही, मग हे लोक मागं पुढं कसं काय दिसतात? म्हणजे कुठं ना कुठं वरच्या प्रेशरमुळं किंवा राजकीय प्रेशरमुळं याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. पण आता हा बजरंग दलाचा पदाधिकारी असल्यामुळं मला असं वाटतंय का कुठेतरी पोलीस प्रशासन त्याच्यावर त्याला म्हणजे चौकशीसाठीही बोलवत नाही आणि काहीच करत नाही. एक छोट्याशा गुन्ह्यामध्ये त्याला अटक केली, त्याला कोर्टातून जामीन भेटला, पण ते त्याच्यात जामीन होऊन दुसरा जो चौकशीसाठी घ्यायचा जो अर्ज आहे त्याच्यामध्ये इतका गॅप गेला आहे का त्याला तिथून पळ काढण्यासाठी वेळ भेटला. आणि आपल्याला माहीत आहे का आपले जे SP साहेब आहेत माननीय राकेश ओला साहेब यांचा जर इथं रुजू झाल्यापासून जर इतिहास पाहिला तर आपल्याला अशा भरपूरच्या गोष्टी पाहायला भेटतील का जिथं असं स्पष्ट दिसतंय का SP साहेब कोणाच्या ना कोणाच्या दबावाखाली काम करतात म्हणून. मग हा दबाव राजकीय दबाव आहे.
नमस्कार, न्यूज अलर्ट मराठीच्या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की मागील काही दिवसांपासून अहमदनगर शहरात विविध घटना घडतायत आणि हे घटनाक्रम पाहता शहरातील वातावरण कुठेतरी बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप MIM चे जिल्हा अध्यक्ष परवेज अशरफी यांनी केलाय आणि त्यांचं डायरेक्टली आरोप आहे एका विशिष्ट व्यक्तीवर किंवा एका विशिष्ट विचारधारेवर की ते शहरातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करताय. तर परवेज अशरफीजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं न्यूज अलर्ट मराठीच्या विशेष भागामध्ये. नेमकं कोण हे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतंय आणि तुम्हाला असं का वाटतं की म्हणजे ते व्यक्तिविशेष काहीतरी घडवण्यासाठी हे सगळं चाललंय?
नुकतेच आता लोकसभाची निवडणूक झाली आणि अहमदनगर दक्षिण लोकसभाचा जो निकाल लागला तो सामान्य जनतेला अपेक्षित होता, परंतु काही जणांना तो अनपेक्षित निकाल होता. आपण पाहिलंय की रामवाडीमध्ये म्हणजे 18 जून 2024ला रामवाडीमध्ये एक सामान्य माणसामध्ये काहीतरी वाद होतो. दोन समाजाचे लोक असतात, त्याच्यामध्ये तो वाद होतो आणि वाद झाल्यानंतर त्यांनी तो आपसात मिटून घेतला. मिटून घेतल्यानंतरही अहमदनगरमधील बजरंग दलाचे काही लोक तिथं अप्रोच होतात, तिथं ते दांडके घेऊन, दगडं घेऊन, बाटल्या घेऊन अप्रोच होतात आणि वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतात. परंतु तिथं पोलीस प्रशासन आल्यानंतर ते सगळे तिथून तितर-बितर होऊन झाले, ते कोणाच्या हाती नाही लागले. आणि त्या क्षणी थोड्या वेळातच आपल्याला दिसेल की चितले रोड भागात जी दर्गा आहे त्याच्यावर दगडफेक झाली, बाटल्या फेकण्यात आले. तिथून पुढं मशीद आहे दिल्ली गेटच्या तिथं, तिथं गोदडशावालीची दर्गा आहे, तिथं दगडफेक, बाटल्या फेक झाले. आणि असेच हे टोळकं जे आहे, हे गुंडांचं टोळकं फिरून तोफखान्याच्या तिथं आला आणि तोफखान्याच्या तिथं जेव्हा त्या पोलिसांनी त्यांना अडवलं तर काही लोक त्यांच्या ताब्यात आले आणि काही लोक तिथून त्यांनी पळ काढला. या सगळ्या जेव्हा चालू असताना काहीच मिनिटात एक अशी बातमी येते का पाईपलाईन रोडच्या इथं एक बेकरी आहे, बेकरीमध्ये 4 लोक झोपलेले आहेत आणि एक 8 ते 10 पोरं जातात आणि त्यांना इतकं मारतात, इतकं बेदम मारतात की तो त्याच्यातले काही जण सिरियस आहे, म्हणजे ते मरतील या पद्धतीने मारतात. आता याचा जर आपण क्रमवार पाहिला की एक छोटीशी घटना होती, ती घटना मिटून घेतली जाते, पण त्याला कुठेतरी वाव दिला जातो आणि तेच त्यालाच धरून लगेच चितले रोडमध्ये दगडफेक होती, दिल्ली गेटला दगडफेक होती आणि हे सगळं करणारा एकच संघटन आणि त्याच्यासोबतचे बाकीचे जे जातीवादी संघटन जे आहेत ते असं फिरत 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 तोफखानाकडे येतात आणि त्याच्यानंतर बेकरीवर त्या मुलांवर हल्ला होतो. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आणि तेव्हा त्या पोलिसांनी त्या लोकांना धरलं तर असं समजलंय का हे सगळा जो वातावरण आहे हे बजरंग दल आणि त्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बिघडलं आहे. तर आम्ही पोलीस प्रशासनाला ही मागणी केलेली आहे की जर रामवाडीच्या मॅटरमध्ये हेच लोक आहेत, दिल्ली गेटच्या मॅटरमध्ये हेच लोक आहेत, चितले रोडच्या मॅटरमध्ये हेच लोक गाडीवर धिंगाणा घालताना दिसतात, मग जे बेकरीमध्ये जो हल्ला झाला आहे तो 100% यांचाच कुठं ना कुठं यांचा सहभाग असण्याची शक्यता आहे. कदाचित हे लोक नसतील पण यांचेच काही ना काही लोक तिथं असणार आहेत ज्यांचा मास्टरमाइंड हा बजरंग दलाचा पदाधिकारी आहे असं आम्हाला वाटतं. याचे आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन सांगितलं आहे. ते
निश्चितच तुम्ही ज्या पद्धतीने निवेदन दिलं किंवा जे काही घटनाक्रम आहे तर यामध्ये अनेक लोकांचं असं म्हणणं आहे किंवा प्रशासनाकडून देखील कारवाई होताना दिसत नाहीये. तर जे बेकरीतील जे प्रकरण आहे, मारहाण प्रकरण, त्याच्यामध्ये कुठेतरी कुणाल भंडारीचा संबंध जोडण्याचा प्रयत्न समाजाकडून केला जातोय. तर अनेक लोकांचं म्हणणं आहे की ते जे आरोपी अटक झालेले आहेत त्या प्रकरणामध्ये त्यांचा आणि कुणाल भंडारीचा म्हणजे असा कुठं काही संबंध नाही.
विषय असा आहे की संबंध नाही हे कोणी सांगतोय ना त्याला विचारावा का जेव्हा तुम्ही जे व्यक्तीचं नाव घेतलंय त्या व्यक्तीचं एक माझ्याकडं आपल्याच प्रसिद्धी माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये जे 8 आरोपी पकडले गेले त्याच्यातला एक व्यक्ती त्या व्यक्तीच्या मागं उभा आहे आणि याचाच एक भाऊ या व्यक्ती जे बजरंग दलाचा जो पदाधिकारी आहे त्याच्यासोबत नेहमी असतो. आता एकीकडे तुम्ही म्हणता काही संबंध नाही, मग हे लोक मागं पुढं कसं काय दिसतात? म्हणजे कुठं ना कुठं वरच्या प्रेशरमुळं किंवा राजकीय प्रेशरमुळं याला वाचवण्याचा प्रयत्न होतोय. आणि एवढा मोठा मुस्लिम समाज जेव्हा जाऊन सांगतोय की आम्हाला हा जो विषय, हा विषय म्हणजे बेकरीचा विषय आणि अहमदनगरमध्ये घडलेला विषय हे कुठं ना कुठं जुडलेलं आहे असं आम्हाला वाटतं, तर तुम्ही चौकशी करा ना. पोलीस प्रशासनाला चौकशी करायला काय प्रॉब्लेम आहे? मग पोलीस प्रशासनाने चौकशी याची का केली नाही अजून? म्हणजे आत्ता ते कोणाची वाट बघत आहे? जर हा व्यक्ती व्यतिरिक्त जर एखादा मुस्लिम समाजाचा व्यक्ती असता आणि त्याच्यावर कोणी शंका घेतली असती तर आतापर्यंत त्याला 307चा आरोपी करून मोकळे झालेले असते. पण आता हा बजरंग दलाचा पदाधिकारी असल्यामुळं मला असं वाटतंय का कुठेतरी पोलीस प्रशासन त्याच्यावर त्याला म्हणजे चौकशीसाठी बोलवत नाही आणि काहीच करत नाही. एक छोट्याशा गुन्ह्यामध्ये त्याला अटक केली, त्याला कोर्टातून जामीन भेटला, पण ते त्याच्यात जामीन होऊन दुसरा जो चौकशीसाठी घ्यायचा जो अर्ज आहे त्याच्यामध्ये इतका गॅप गेला आहे का त्याला तिथून पळ काढण्यासाठी वेळ भेटला.
ज्या पद्धतीने तुम्ही आरोप केलेत की सगळा जो घटनाक्रम आहे त्याला पाहता तुम्ही म्हणताय की एका विशिष्ट संघटनेचा तो पदाधिकारी असल्यामुळे त्याच्यावरती कारवाई केली जात नाही आणि कुठून तरी प्रेशर आहे किंवा कुठून तरी दबाव आहे, तर नेमका दबाव कोणाचा आहे तुमच्या मते?
बिलकुल. आपल्याला माहित आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जे आहेत हे जातीवादी पक्ष आणि त्याचे संघटन कार्यरत म्हणजे त्यांची सत्ता आहे. मागील 3 वर्षात आपण पाहिलं आहे की अहमदनगरमध्ये असे कित्येक विषय झाले ज्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम करण्यात आला किंवा मशिदीवर हल्ले करण्यात आले, दर्ग्यामध्ये मूर्ती बसवण्यात आली, मशिदीवर हल्ले करण्यात आले. अहो शेवगावच्या मॅटरमध्ये तर मशिदीवर हल्ले झाले आणि आरोपी मुसलमान केले. उमऱ्याच्या मॅटरमध्ये उमरामध्ये जे मशिदीची विटंबना झाली आणि असे आरोप म्हणजे पोलिसांनी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले दुसऱ्या दिवशी सुटका आहे. जर आरोपी मुसलमान असेल तर त्याला 3-3, 6-6 महिने जामीन होणार नाही या पद्धतीने त्याच्यावर कलम टाकले जातात. आणि आरोपी जर मुस्लिम नसेल तर असे कलम टाकले जातात का दुसऱ्या दिवशी त्याची सुटका होईल आणि मग न्यायालयामध्ये त्यांचा सत्कार पण होतो. म्हणजे मशिदीवर हल्ले करणारा, मशिदीची विटंबना करणारा जर सुटून आला तर त्याच्यावर त्याचा सत्कार होतो. म्हणजे ही विचारधारा कोणती आहे? आणि याच विचारधारेला धरून अहमदनगरमध्ये मागील काही दिवसापासून कम्युनल राईट्स होऊ राहिलेत, कम्युनल वातावरण टेन्स होऊ राहिला आणि कुठं ना कुठं हा जो व्यक्ती आणि ह्याचे जे संघटन आहे हे सगळीकडे कार्यरत आहे. ही सगळीकडे त्या जो विषय आहे म्हणजे वातावरण दूषित करण्यामध्ये अग्रेसर आहे. हे आपण जर मागील 3 वर्षाचा इतिहास पाहिला ना, तुम्हाला आपल्याला सगळ्या गोष्टी समोर येतील ते.
निश्चितच माझा प्रश्न असा होता की नेमका दबाव कोणाचा आहे?
दबाव आता जर पक्ष वरचा जो आहे, म्हणजे सत्ता जर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटांची जर सत्ता आहे आणि इथं जर सगळं एकदम म्हणजे सामान्य माणसाला समजतंय हे सगळं एकमेकांना जोडले, ही साखळी आहे. जर सामान्य माणसाला समजतोय आणि पोलीस प्रशासन त्या पद्धतीने चौकशी किंवा तपास करत नाहीये, तर हे साहजिकच आहे की वरतून दबाव असल्याशिवाय हे करत नाहीये. आणि आपल्याला माहीत आहे का आपले जे SP साहेब आहेत, माननीय राकेश ओला साहेब, यांचा जर इथं रुजू झाल्यापासून जर इतिहास पाहिला तर आपल्याला अशा भरपूरच्या गोष्टी पाहायला भेटतील का जिथं असं स्पष्ट दिसतंय का SP साहेब कोणाच्या ना कोणाच्या दबावाखाली काम करतात म्हणून. मग हा दबाव राजकीय दबाव आहे. आणि आपण पाहिलं की जेव्हा तो व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं किंवा अटक केली तर त्यावेळेस अहमदनगरचे चांगले चांगले म्हणजे नगरसेवक असो, पदाधिकारी, मॅक्झिमम पक्षाचे लोक तिथं होते. मग आता दबाव कोणाचा असेल हे मला वेगळं सांगायची गरज नाहीये.
अनेक लोकांचा असाही आरोप होतो की डॉक्टर परवेज अशरफी कोणत्याही विषयाला एक जातीय विषय बनवण्याचा प्रयत्न करतात, त्याच पद्धतीने या विषयाला देखील एक कम्युनल बनवण्याचा प्रयत्न अशरफी करताना दिसत आहेत असं अनेकांचं म्हणणं असतं. तर मग याबद्दल तुम्ही काय, तुमच्यावरती जे आरोप होतात की एखाद्या विषयाला धरून त्याला कम्युनल बनवण्याचा जे प्रयत्न केला जातो MIM कडून,
आपण माझे सगळे जेवढे मी आजपर्यंत जेवढे बाईट दिले असेल किंवा जेवढा विषय केला असेल ना, तिथं मी कधीही कोणत्याही विशिष्ट समाजाला कधीही उद्देशून बोललेलो नाही आहे. विशिष्ट संघटना ज्या या गोष्टी करते आणि त्याचे पदाधिकारी यांना उद्देशून मी बोललेलो आहे. कारण मला माहिती आहे मी भारतात राहतो आणि इथं सर्व धर्माचे लोक राहतात. मी कधीही कोणत्या समाजाला नाव ठेवून कधी बोललो नाही. ते एक गोष्ट वेगळी आहे का काही लोक आम्हाला वेगळे वेगळे नावाने किंवा आम्हाला त्यांची जी बोलायची पद्धत आहे ती एकदम कम्युनल असते. पण माझे तुम्ही सगळे व्हिडिओ पाहू शकता. एकाही व्हिडिओमध्ये तुम्हाला कधी असं दिसणार नाही का मी एका विशिष्ट समाजाला किंवा विशिष्ट धर्माला उद्देशून किंवा त्यांना मी टार्गेट करून बोलतोय. हा, पण मी विशिष्ट संघटन, ज्या जातीवादी संघटना आहे, ज्या अहमदनगरचं वातावरण दूषित करतात आणि जे पदाधिकाऱ्यांना ते जे लोक मदत करतात त्यांच्या विरोधात मी होतो आहे आणि नेहमी राहणार.
आता जसं तुम्ही सांगितलं की या सगळ्या गोष्टी किंवा विशिष्ट संघटन जे आहेत ते शहरातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात किंवा दूषित करण्याचा प्रयत्न करतात, तर हे वातावरण सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्यासाठी MIM काय पाऊल उचलणार किंवा हे सुधारण्यासाठी काय परवेज अशरफी करतील?
सगळ्यात पहिले तर ज्या ज्या गोष्टी झाल्यात या गोष्टी आम्ही भारताचे नागरिक म्हणून आम्हाला प्रशासन आहे, आम्ही या गोष्टी प्रत्येक गोष्टी प्रशासनाकडं आम्ही दाद मागितली आहे का बाबा हा हा विषय असा आहे, या विषयाला आम्हाला असं असं वाटतंय. प्रशासन जेव्हा त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष करतोय तर कुठं ना कुठं आम्ही संविधान मार्गाने आंदोलन करतोय, आम्ही उद्रेक करत नाही आहेत. तुम्ही पाहिलं असाल आमच्या कोणत्याही गोष्टी म्हणजे डॉक्टर परवेज अशरफीने जो विषय घेतलाय त्याच्यामध्ये कायदा सोडून आजपर्यंत कोणती गोष्ट झालेली नाही आहे. ज्या संविधान मार्गाने मला संविधानाने, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलं आहे त्या संविधानाने मला अधिकार दिला, त्या अधिकाराचा मी वापर करून मी माझे प्रश्न मांडतोय.
निश्चितच सर, जसं ज्या पद्धतीने तुम्ही मुद्दे मांडले किंवा विशिष्ट तुम्ही सांगताय की एका विशिष्ट धर्माबद्दल मी कधी बोलत नाही किंवा माझं त्या संघटनांना विरोध आहे जे की दहशत पसरवत आहे, तर हे जे काही दहशत सध्या शहरामध्ये पसरली किंवा जे काही घटना घडल्यात, बेकरीतील प्रकरण असेल किंवा हे जे काही घटना घडल्यात, या संदर्भात तुमचं पुढचं पाऊल काय?
आम्ही माननीय SP साहेब राकेश ओला साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे. त्याचप्रकारे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही निवेदन दिलं आहे की बेकरीमध्ये जो हल्ला झाला आणि अहमदनगरमध्ये जे 2-3 जो विषय झालेत, घटना घडले, हे सगळे एकमेकांना जोडलेले आहे असा आमचा आरोप आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की याच्यात चौकशी करा आणि तो जो बजरंग दलाचा जो पदाधिकारी आहे आणि त्याच्यासोबत अजून 1-2 संघटना आहेत जे त्यांच्यासोबत कार्यरत आहेत, जे असे दंगल घडवण्यासाठी त्या दिवशी त्यांच्यासोबत होते, तर ह्या लोकांची आपण चौकशी करावी. ते लोक जर त्याच्यात आरोपी सापडत असतील, विषय तर हा आहे का हे सूत्रधार आहे, आमचा आरोप हा आहे हे सूत्रधार आहेत. या लोकांना बेकरीमध्ये जो हल्ला झाला आहे त्याच्यामध्ये यांच्यावर कलम लावून यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. जर पोलीस प्रशासन ह्या गोष्टी करण्यात असक्षम असेल किंवा ते करत नसतील कोणाच्या दबावाखाली, तर निश्चितच लवकरच आम्ही मोठा जन आंदोलन रस्त्यावर उतरण्याची आमची तयारी आहे.
निश्चितच आपण चर्चा करत होतो डॉक्टर परवेज अशरफी यांच्यासोबत. आपण पाहतोय की अहमदनगर शहरातील वातावरण बिघडवलं जात आहे असा आरोप डॉक्टर परवेज अशरफी यांनी केले आणि लवकरच त्या संबंधित पदाधिकाऱ्यांवरती जर कारवाई झाली नाही तर मोठा जनाक्रोश आंदोलन आम्ही उभारू असं देखील ते म्हणतायत. अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज अलर्ट मराठीला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद परवेजजी, आपण आलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.